मी संगीता स्वामी आज नवीन भजन सादर करीत आहे. माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पंढरपुरात काही वाजत गाजत, पंढरपुरात काही वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. राजा भीमकाची होती होती रुक्मिणी उपवर, राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवर, लिहून पत्रिका दिलं देश देशावर, दिली देश देशावर. टाळ मृदुंग किती हर्षात वाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. पंढरपुरात काही वाजत गाजत, पंढरपुरात काही वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. राजा भीमकाच्या होत्या नऊ जणी कन्या, राजा भीमकाच्या होत्या नऊ जणी कन्या, धाकटी रुक्मिण दिली पंढरीच्या वाण्या, दिली पंढरीच्या वाण्या. पायी जोडव्याला मोती नवलाच साजीर, पायी जोडव्याला मोती नवलाच साजीर, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. पंढरपुरात काही वाजत गाजत, पंढरपुरात काही वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. नऊ लाख मोती विठुरायाच्या कळसाला, नऊ लाख मोती विठुरायाच्या कळसाला, चढता उतरता गौंडी दादा आळसला, गौंडी दादा आळसला. सांगे भीमकाला आहे बहिणीचं नात, सांगे भीमकाला आहे बहिणीचं नात, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. पंढरपुरात काही वाजत गाजत, पंढरपुरात काही वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.